नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
स्वागत करता हूँ मैं संगत. आज हम वाशिम जिले के मालेगांव में हैं. आज यहाँ पर धम्मचक्र प्रवर्तन दिवस सोलह के उपलक्ष्य में और संविधान अमृत महोत्सव के पचहत्तरवें साल पूरे होने के उपलक्ष्य में विराट धम्म रैली का आयोजन किया गया है. यह आयोजन एडवोकेट संदीप जी ताजने इनके इन्होंने आयोजन किया है. आप देख सकते हो कि कैसे शिस्त पद्धति से भिक्खु संघ चल रहा है और हमारे पीछे जो रथ है वहाँ पे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर इनके अस्थि कलश के दर्शन भी हैं. आज हम सब आपको दिखाएंगे कि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर इनकी अस्थि के दर्शन आज मालेगांव में होने वाले हैं. उसी के लिए भिक्खु संघ शिस्त पद्धति से चल रहा है. हम भिक्खु संघ से बात करेंगे और जानेंगे कि ये प्रोग्राम का उद्देश्य क्या है. हम सविस्तर चर्चा करेंगे.
आज संपूर्ण जगामध्ये अत्यंत विघातक असं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे, जाती जातीमध्ये विषमता आहे, धर्माधर्मामध्ये विषमता आहे. या सगळ्या प्रश्नाचं जे मूळ आहे किंवा उत्तर आहे ते म्हणजे बुद्ध धम्म. आणि जगाला युद्ध नको बुद्ध हवा असा संदेश देण्यासाठी, त्याचबरोबर भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही वाशिम जिल्ह्याच्या वतीने वाशिम जिल्ह्यातील आदर्श बुद्ध विहारांना अष्टधातूंच्या बुद्ध मूर्ती दान करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे आणि बुद्ध धम्माला गती आणि दिशा देण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. बुद्ध धम्माला प्रचंड मोठा ऐतिहासिक वारसा आहे. बुद्ध धम्माची विचारधारा जर आपल्याला गतिमान करायची असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, दरेक आणि दरेकाला दीक्षित करत चला. तर आमचा प्रयत्न आहे, जी लोक शिक्षित आहेत मात्र बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने दीक्षित नाही, जी लोक प्रचंड मोठ्या प्रमाणात सामाजिक आणि राजकीय आंदोलनात आहेत मात्र ती लोक धम्म आंदोलनामध्ये, धम्म चळवळीमध्ये गतिशील दिसत नाही. त्यामुळे राजकीय आणि सामाजिक आंदोलनाबरोबरच या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये एक बुद्ध धम्माची चळवळ गतिमान झाली पाहिजे आणि जे बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला प्रबुद्ध भारत बनवण्याचं स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेच्या सगळेजण या ठिकाणी खारीचा वाटा उचलत आहोत. बुद्ध धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आपल्याला दिला तेव्हा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला या धम्माला गतिमान करण्याचं, अशोक चक्र या धम्माचं फिरवण्याचा संकल्प त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता. मात्र आज बुद्ध धम्माला राजाश्रय नसल्यामुळे, बुद्ध धम्माच्या विचाराला राजाश्रय नसल्यामुळे बुद्ध धम्माची वाताहत होत आहे. आपल्या संपूर्ण भारतामध्ये नव्हे जगामध्ये महाबोधी जे महाविहार आहे, या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीचा जो प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये या देशात चालत आहे. मात्र या देशाची संसद, या देशाचे प्रधानमंत्री त्यावर भाष्य करायला तयार नाही आहेत. जेव्हा हे देशाचे प्रधानमंत्री विदेशात जातात तेव्हा ते त्या ठिकाणी जाऊन सांगतात की मी बुद्धाच्या मातीतून आलो, मी बुद्धाच्या भूमीतून आलो. मात्र ज्या बुद्धाच्या मातीतून, ज्या बुद्धाच्या भूमीतून हे प्रधानमंत्री विदेशात जातात त्या बुद्धाच्या मातीत, त्या बुद्धाच्या भूमीमध्ये सिद्धार्थ गौतम बुद्धाचं महाविहार जे आहे, महाबोधी विहार जे आहे, जे बौद्ध गयेमध्ये आहे, ते या देशातल्या ब्राह्मण पंड्यांच्या ताब्यात आहे. आणि जोपर्यंत हे ब्राह्मण पंड्यांच्या ताब्यामध्ये ते महाबोधी महाविहार आहे तोपर्यंत आम्हाला या देशामध्ये बुद्ध धम्माला गती देता येणार नाही. दुसरी गोष्ट अशी, जर आपल्याला या महाबोधी विहाराला मुक्त करायचं असेल तर मधल्या काळात अनेक लोकांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं, त्याच्यामध्ये सत्ताधारी लोक होते. माझं त्या सगळ्यांना सांगणं आहे, जर तुम्हाला या देशामध्ये महाबोधी विहारामधून पंड्यांना, ब्राह्मणांना हकलायचं असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला संसदेमधून त्यांना हकलावं लागेल, त्यांच्या प्रतिनिधींना हकलावं लागेल. जोपर्यंत त्यांचे प्रतिनिधी संसदेमध्ये बसलेले आहेत तोपर्यंत महाबोधी विहाराला कोणीही मुक्त करू शकत नाही. म्हणून हा जो विचार आहे हा विचार या जनमानसामध्ये रुजावा.
तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत हा विचार जावा म्हणून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आपण बघत आहात या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नुसतेच उपस्थित नाहीत, त्यांनी आपली श्रद्धा, आपलं विनय आणि आपलं आचरण बुद्ध धम्माने या शहराला एक प्रकारचं दैदिप्यमान ऐतिहासिक बनवलेलं आहे. मालेगाव शहराच्या इतिहासामध्ये, वाशिम जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मला विश्वास आहे आगामी काळामध्ये आम्ही याही पेक्षा मोठा, याही पेक्षा सुंदर आणि याही पेक्षा समाज एकजूट करण्याचा प्रयत्न करू. कारण या देशामध्ये आपण पाहत आहोत, देशाच्या मुख्य न्यायाधीशाला जर बूट फेकून मारला जात असेल तर सर्वसामान्य बौद्ध समाजाचं काय, सर्वसामान्य अनुसूचित जातीच्या माणसाचं काय? म्हणून अनुसूचित जातींच्या लोकांची संख्या, त्यांचं बळ, बुद्ध धम्माचं बळ या ठिकाणी दिसलं पाहिजे म्हणून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. जर आम्ही शासक होऊ शकलो नाही तर जे शासक आहेत त्यांची खुर्ची हलवण्याची ताकद आमच्यामध्ये असली पाहिजे, ही भूमिका आमची या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आमचा जो निरोप आहे हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेला पाहिजे आणि महाराष्ट्रातला प्रत्येक बौद्ध जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित आहे, जो सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या विचारांनी प्रेरित आहे, जो फुल्यांच्या शाहूच्या विचारांनी प्रेरित आहे, त्या प्रत्येक माणसाने स्वतःचं बुद्धत्व सिद्ध करण्यासाठी त्याचं आचरण धम्माप्रमाणे केलं पाहिजे आणि त्यासाठी त्या आचरणाची सवय आपल्या समाजाला लागावी म्हणून या कार्यक्रमाचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलं. आपण बघत आहात आपल्या चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी जमलेले आहेत.
बहुत ही अच्छा है ये संकल्प जो बुद्ध धम्म को प्रस्थापित करने के लिए ताजने साहब ने इसका आयोजन किया है। ये आयोजन से बुद्ध घर घर में संदेश पहुंचेगा कि बुद्ध धम्म की जरूरत कल भी थी, आज भी है और और आगे भी रहेगी। तो बुद्ध धम्म अपने कल्याण के लिए है, मानवता के लिए है। मानवता में कोई हिंसा ना करे, पंचशील मार्ग का अवलंबन करे, यही अपने बुद्ध धम्म सिखाता है। बुद्धिज्म में यही है, पंचशील तत्वों को बहुत मान्यता है और जो पंचशील तत्वों का पालन करेगा वही वही अपना जीवन का कल्याण करेगा।
आज वाशिम जिल्ह्यामधील मालेगाव या शहरामध्ये ॲडव्होकेट संदीप ताजने साहेब यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली अ, बौद्ध धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी अ, बौद्ध धम्म हा घराघरामध्ये अ, गेला पाहिजे, बुद्धाच्या मूर्त्या घराघरामध्ये गेल्या पाहिजे. त्यामुळे ॲडव्होकेट संदीप ताजने साहेबांनी दोनशे मूर्तीच्या वाटपाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. त्यानंतर इथं गगन मलिक, जे की जगामध्ये ज्यांचं नेटवर्क मोठ्या प्रमाणात आहे, बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यामध्ये भारतामध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे. थायलंड, श्रीलंका, विविध बौद्ध राष्ट्रांशी त्यांचा संपर्क आहे.
त्यांची विशेष उपस्थिती आणि संदीप ताजने साहेबांना त्यांनी म्हणजे जे काही केलेलं सहकार्य असेल किंवा त्यांना ताजने साहेबांनी निमंत्रित केलेलं आहे. आणि सी एल थूल साहेब जे की माजी न्यायाधीश आहेत, जा अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष होते महाराष्ट्राचे, त्यांची विशेष उपस्थिती या ठिकाणावर राहणार आहे. तर अतिशय नेत्रदीपक हा सोहळा या ठिकाणावर संपन्न होत आहे. हजारोच्या संख्येनं उपासक उपासिका आज या कार्यक्रमासाठी सहभागी झालेले आहेत. शेकडो भंतेजी या ठिकाणावर आपण पाहताय, तेही इथं उपस्थित झालेले आहेत. मुळात वाशिम जिल्हा, वर्धा, यवतमाळ हे बौद्ध धर्माची एकेकाळची मुख्य केंद्र होती बौद्ध प्रचार प्रसाराची. बौद्ध भिक्खू या परिसरामध्ये मोठ्या संख्येने राहिलेले आहेत. प्राचीन बुद्धांचे अवशेष सुद्धा यवतमाळ असेल, वर्धा असेल, वाशिम जिल्हा असेल या भागांमध्ये आपल्याला म्हणजे त्याची साक्ष आहेत, काही अवशेष सुद्धा मिळत आहेत, चैत्य सुद्धा मिळत आहेत. म्हणून एकेकाळी या परिसरामध्ये सुद्धा बौद्ध धर्म मोठ्या प्रमाणात प्रचलित होता. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्म देऊन परत इथला बौद्ध धम्म जिवंत केलेला आहे आणि त्याच्या शाखा आता विविध भागामध्ये पसरत चाललेल्या आहेत. मालेगावमध्ये सुद्धा एक धम्माची चळवळ वाशिम जिल्ह्यामध्ये गतिमान व्हावी हा एक मनाशी चंग बांधून ॲडव्होकेट संदीप ताजने साहेबांनी भव्य कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे. लोकांना निश्चित धम्माचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ होईल. या परिसरामध्ये शील सदाचाराची शिकवण प्रचारित प्रसारित होईल आणि परत बौद्ध धम्म इथला लोप पावलेला या भारताला परत म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये मिळणारा आहे आणि बौद्धांचं भारतीय लोकांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आज सगळ्या जगभरामध्ये बुद्धाशिवाय दुसरं म्हणजे कुठलंही तत्व जगाला तारू शकत नाही, शांती देऊ शकत नाही. म्हणून बुद्धाचे तत्व हे लोकांनी अंगीकारले पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त करून घेतलं पाहिजे, शील पालन केलं पाहिजे, ध्यान विपश्यना केली पाहिजे, बुद्धाचे तत्व अंगीकारून आपलं कल्याण करून घेतलं पाहिजे असं या ठिकाणावर मला वाटतंय. आणि ताजने साहेबांच्या माध्यमातून या पर भागामध्ये मोठ्या प्रमाणात धम्म चळवळ ही गतिमान झाल्याशिवाय राहणार नाही असं एक मला विश्वास वाटतोय.
अ, तुम्ही आमच्या प्रेक्षकाला काय संदेश देणार रॅलीच्या माध्यमातून?
मी सगळ्या प्रेक्षकांना एक संदेश देऊ शकतोय, देऊ इच्छितोय की आपण सर्वांनी बुद्धाने सांगितलेलं पंचशील, ज्याच्यामध्ये कुठलाही जातपात धर्मभेद नाही, पंचशील सर्वांसाठी सारखा आहे. कारण आज जेवढ्या जेल भरलेल्या आहेत तेवढ्या फक्त पंचशिलाचं उल्लंघन केल्यामुळं भरलेल्या आहेत. जगातल्या भारतातल्या लोकांनी पंचशिलाचं पालन करून आपल्या जीवनामध्ये आपण सुखी जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे, शांतीचं जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, बुद्धाची शील सदाचाराची शिकवण अंगीकारली पाहिजे आणि धम्म चळवळीला आपण गतिमान करण्यासाठी धम्म चळवळीत काम करणाऱ्या सर्वांना आपण सहकार्य केलं पाहिजे आणि आपण सुद्धा धम्माचं काम मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे. बुद्धाचा धम्म हा विश्वभर पसरला पाहिजे, भारतात पसरला पाहिजे, ज्याच्यामुळं लोकांचं कल्याण होणार आहे. तर प्रत्येकाने आपला सहभाग अशा धम्म च- कार्यामध्ये आपण चळवळीमध्ये आपला नोंदवला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अस्थि कलश इथपर्यंत घेऊन आले आहेत. काय काय प्रेरणा काय असेल तुम्ही आणि काय सांगणार या कार्यक्रमाबद्दल?
आज तीस तारखेला तीस ऑक्टोबरला ॲडव्होकेट संदीप ताजने यांनी वाशिम जिल्ह्यामध्ये मालेगाव तालुक्यामध्ये एक बौद्ध परिषद घेतलेली आहे. त्याला आपण धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या त्या निमित्तानं तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी निमंत्रित केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धुळ्यामध्ये जी काही अस्थि होती, संदेशभूमी धुळे येथे जी बसस्टँडच्या बाजूला आहे, त्या संदेशभूमीचं जे बाबासाहेबांची अस्थि एकोणीसशे छप्पन्न पासून होती ती अस्थि आम्ही या वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याचा जो काही कार्यक्रम आहे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, त्याच्यामध्ये आम्ही आंबेडकरी अनुयायांना त्याचं दर्शन व्हावं आणि संदेशभूमीचा जी धुळे जिल्ह्यामध्ये धुळे शहरामध्ये धुळे बसस्टँडच्या जवळ जी संदेशभूमी आहे त्या संदेशभूमीचा प्रचार प्रसार व्हावा याकरिता आम्ही धुळ्यातील संदेशभूमीचे लोक कार्यकर्ते सर्व या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये अस्थिकलश घेऊन आलेलो आहोत.
सर, तुम्ही पवित्र अस्थि कलश घेऊन धुळ्यावरून इथं आलेले आहात, तुम्ही आमच्या प्रेक्षकाला काय संदेश देणार?
मी आंबेडकरी अनुयायांना एकच संदेश देऊ शकतो आणि की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धुळ्यामध्ये एकोणीसशे सदोतीसला बाबासाहेब धुळ्यामध्ये आले होते आणि बाबासाहेब ज्या संदेशभूमीमध्ये जे शासकीय विश्रामगृह गृह होतं त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर थांबले होते आणि बाबासाहेब त्या ठिकाणी थांबल्यामुळे ती वास्तू पवित्र झालेली आहे आणि त्या वास्तूला राष्ट्रीय स्मारक महाराष्ट्र सरकारने घोषित करावं याकरिता आम्ही जे काही जन आंदोलन उभं केलेलं आहे त्या आंदोलनामध्ये आवाज इंडियाच्या सर्व प्रेक्षकांना मी आज आवाहन करतो की त्यांनी त्या रॅलीमध्ये त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन जे काही बाबासाहेबांचं शासनकर्ती जमात होण्याचं, जे काही बाबासाहेबांचं बौद्ध धम्म या देशामध्ये भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न आहे ते साकार करण्याकरता त्या भूमीला एक ताकद द्यावी आणि आपण त्या संदेश भूमीला धुळे येथे आपण आवर्जून भेट द्यावी हे मी आजच्या दिनी या ठिकाणी सांगतो. कारण एकतीस जुलैला आम्ही त्या ठिकाणी एक संदेश मेळावा आयोजित करतो आणि त्या संदेश मेळाव्याला देखील तुम्ही एकतीस जुलैला सायंकाळी सहा वाजता तो कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हावं.
ही आजी रॅली निघालेली आहे आणि जे मूर्ती स्थापन करताय, मला असं वाटतं या मालेगाव नगरीतील विशेष म्हणजे इथं असा कुठला कार्यक्रमच नाही झाला, असे इतकं सुंदर मूर्त्या दान देत आहेत आणि इतकी पब्लिक लाखोच्या संख्येने इथं उपस्थित होत आहे आणि खेडेपाड्यानं सुद्धा इथं महिला उपासक उपासिका श्रद्धा उपासक उपासिका इथं येत आहे आणि आपले दान स्वरूपात हे देत आहे.
आजच्या कार्यक्रमाचा मेन उद्देश असा आहे की सर्व बौद्ध धर्मीय लोक इथं जमा झालेले आहेत मालेगावमध्ये. ॲडव्होकेट संदीप ताजने यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि दर्शन आणि तसेच अ, संविधान दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी स- मोठ्या संख्येने बुद्ध अनुयायी उपस्थित झालेले असून महिला उपासिका आणि उपासक हे मोठ्या संख्येने अ, झाले उपस्थित झालेले असून श्रीलंकेवरून भंतेजी आणि मुख्य न्यायाधीश आ- येत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते अ, बाबासाहेबांनी सांगितलेल्या कायद्याबद्दल, म्हणजे जसे Hindu code bill of law आणि महिलांसाठी दिलेले लेबर लॉ, सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने काय काय अ, घटनेमध्ये तरतूद केलेल्या आहेत, जे अ, सर्वसामान्य लोकांना माहिती झाले पाहिजेत.
जय भीम, जय बोराळा.
कुठल्या तुम्ही? काय बोलणार याच्याबद्दल, काय सांगणार?
आम्ही काय सांगणार बा? सांग तुम्ही. शांतीचा मार्ग, धम्मदीपचा.
तुम्ही काय सांगणार आहे? आमच्या सोबत एक लहानशी मुलगी घेऊन काय बोलणार ताई?
आम्ही बोलणार, आम्हाला धम्मदानबद्दल काही विशेष माहिती मिळवण्यासाठी आम्हाला काहीतरी पाहिजे.
माझे भाचे ॲडव्होकेट संदीप ताजने यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे डॉक्टर बाबासाहेबांच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आणि ही रॅली पण त्यांनीच काढलेली आहे. आणि अ, सर्वांना सध्या युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे, त्याच्यामुळे ही रॅली काढण्यात आलेली आहे. सर्वांचे धम्म धम्म परिवर्तन हो, सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज यांचे सगळ्यांना माहिती व्हावी, त्यांची विचारधारा सगळ्यांनी अंमलात आणावी म्हणून त्यांनी हा उपक्रम आयोजित केलेला आहे.
आपने देखा कि वाशिम जिले के मालेगांव में इतने अ, लाखों के संख्या में भीम अनुयायी ये बौद्ध रैली में सहभाग हुए हैं। शिस्त पद्धत से आगे की ओर भिक्खु संघ चल रहा है, पीछे की ओर लाखों भीम सैनिक अ, शिस्त पद्धति से समतल सेंटर के मार्फत चल रहे हैं. आज हम वाशिम जिले के मालेगांव में हैं. एडवोकेट संदीप जी ताजने, इनके अथक प्रयासों से आज यह प्रोग्राम आयोजित किया गया है. धम्म चक्र अ, परिवर्तन दिन आयोग संविधान के पिचहत्तर साल पूरे होने के उपलक्ष्य में दो सौ से अधिक अष्टधातु की बुद्ध मूर्ति ये बुद्ध विहार को दान देने का क- प्रयास आज एडवोकेट संदीप जी ताजने इनके प्रयास से हो रहा है. आप देख रहे हैं AWAAZ INDIA TV.